नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनात उपयोगात येणाऱ्या अशा काही महत्त्वपूर्ण टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप सुंदर टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये टिप क्रमांक 1, जे लोक जास्त चालतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होत नाही. टिप क्रमांक 2, ज्या महिला जास्त जाड आहेत त्यांनी त्यांच्या आहारामध्ये शिमला मिरची आणि काकडीचे सेवन जास्त प्रमाणात करावे. टिप क्रमांक 3, रोज काही वेळ नखे एकमेकावर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळती कमी होते. टिप क्रमांक 4, दुधात हिरवी वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. टिप क्रमांक 5, जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने लिव्हर मजबूत होते. टिप क्रमांक 6, अचानक पोट दुखत असल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यायल्याने आराम मिळतो. टिप क्रमांक 7, रक्तदाबाच्या रुग्णांनी डालडा तूप कधीही वापरू नये, नेहमी तेलाचा वापर करावा. टिप क्रमांक 8, नेहमी तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. टिप क्रमांक 9, थोडे जरी काम केले तरी थकून जात असाल तर तुम्ही मनुके सेवन करा, त्यामुळे तुमचा थकवटपणा कमी होईल. टिप क्रमांक 10, मखाना दुधात उकळून रोज खाल्ल्यास हात, पाय, गुडघे, पाठदुखीचा त्रास कमी होतो. टिप क्रमांक 11, 3-4 खजुरांच्या नेहमी सेवनाने स्मरणशक्ती चांगली राहते, केस गळती कमी होते आणि अशक्तपणाही कमी होतो. त्यासाठी नियमितपणे 2 ते 3 खजूर सेवन करा. टिप क्रमांक 12, अर्धा चमचा जिरेपूड ताकामध्ये मिसळून प्यायल्यानंतर ॲसिडिटी होत नाही. टिप क्रमांक 13, पोट साफ होत नसेल तर घरगुती उपाय. कोरफडीच्या अर्ध्या कप रसासोबत 2 काळे मिरी पूड एकत्र करून घेतल्याने त्याचा फायदा होतो. टिप क्रमांक 14, महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासावर खजुरीचे सेवन केल्यास फायद्याचे ठरते. टिप क्रमांक 15, भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर त्या लोकांनी गुळाचा वापर करावा. आजच्या या टिप्स जर आवडल्या असतील तर कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.